मान्य भारत निवडणूक आयोगाकडील कार्यक्रमानुसार वीस चार दोन हजार चोवीस रोजी पत्रांची छाननी करण्यात येऊन छाननी दरम्यान अडतीस उमेदवारांचे सत्तेचाळीस पत्र वैध ठरवण्यात आले तसंच चार उमेदवारांची आठ नामनिदर्श निर्देशनपत्रे अवैध ठरवण्यात आली उमेदवारी अर्ज मागे घे घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक बावीस चार दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे आणि अंती मा व अंती त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुक निवडणुकीकरिता अंतिमत बत्तीस उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी मी आपला अपन, आपणास देत आहे